आपले उमेदवार युगेंद्र दादा पवार, आपले सगळे चाललेले वक्ते आणि इथे माझ्या समोर बसलेल्या माझ्या सर्व पवार साहेबांच्या लेकी, आपलं सर्वांचं, आपण इथे आलात पवार साहेबांच्या श्रद्धेपोटी, ताईंच्या प्रेमापोटी आणि युगेंद्र दादांना आशीर्वाद देण्यासाठी आपण सर्वजण इथे आलात. मी आपल्या सर्वांचं मनापासून मनापासून स्वागत करते आणि आपण आलात याबद्दल आभार देखील व्यक्त करते. मी फार वेळ आपला घेणार नाही. आपल्याला ताईंचं देखील दादांचं मार्गदर्शन ऐकायचं आहे. एकच सांगीन, येणाऱ्या वीस नोव्हेंबरला आपल्याला तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हाच्या पुढचं बटन दाबून युगेंद्र दादांना प्रचंड मतांनी निवडून द्यायचं आहे. माझा मुलगा तुमच्या स्वाधीन केलेला आहे, तुम्ही त्याची काळजी घ्या, त्यांना आशीर्वाद द्या. कुठे चुकलं तर तुमचा अधिकार आहे, एवढंच सहकार्य करा. एवढं असंच प्रेम कायम आमच्या सर्वांच्या पाठीशी राहू दे अशी आशा आणि इच्छा बाळगते. एवढंच बोलून आपली रजा घेते. धन्यवाद.
धन्यवाद शर्मिला वहिनी. यानंतर खासदार सुप्रियाताई सुळे यांना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी मनोगत व्यक्त करावं.
कोणाचा तरी फोन राहिलाय, बोलायचंय, या. वा वा वा, या या.
दरम्यानच्या काळात महाराष्ट्राचा स्वाभिमान शरद पवार हे गीत प्राध्यापक राजेश सरकटे एक फक्त एक कडवं सादर करतील.
हॅलो, तुम्हाला वाटत असन आता ही ईडी कशाला आली? मी ईडी, मी पवार घराण्याची पाच माझ्या शब्दाने त्यांची सेवा करायला आले, पवार घराण्याची. आता रामकृष्ण हरी, तुतारी वाजवा घरोघरी. माव माझ्या मुलींनो, माझ्या चिमण्यांनो, तुमचा मला विश्वास आला. Baramati तालुका जोक नाही, पवार साहेबांचं हे समुद्र आहे, समुद्र. Baramati तालुका आमच्या तिकडे मी इथली नाही, माझं मतदान पण इथं नाही, पण तुमच्या पक्षाची, म्हणून मला पवार साहेबांचा अभिमान आहे. धन्यवाद, धन्यवाद. सुप्रियाताई, तुम्हाला माझं उदंड आयुष्य, मोठ्या पवार साहेबांनाही उदंड आयुष्य. Baramatiसाठी मोठे साहेब हे रत्न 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 नव हिरा.
त्यांना एकदा बोलायला दे फक्त.
आ बारामतीकरांनो, तुम्हाला मी आज धन्यवाद, धन्यवाद. बारामतीकरांनो, तुम्ही फार हुशार आहेत. माझ्या इकडच्या सोन्यांना सांगते, माझ्या राजांना सांगते, तुम्ही प्रचार बंद झाल्यावर दारू पिऊ नका, तुम्ही कुणाचा रुपयाही घेऊ नका. आपण काय भिकार आहेत का? कुणाच्या रुपयाला हात लावू नका आणि तुम्ही हले आणि अंतुले धाब्यावर जाऊन खाऊ नका. बहादरांनो, येणाऱ्या वीस तारखेला आपल्या तिसऱ्या नंबरला दोन नंबरचे बटन सोडायचे. मामावल्यांनो, तिसऱ्या नंबरचं बटन दाबून वीस तारखेला विजय करायचे, विजय. धन्यवाद तुम्हाला, माझ्या सोन्यांना धन्यवाद. बहादरांनो, माझ्या बोलण्याकडे लक्ष द्या, मला म्हातारीला तळतळायला लावू नका. आपले पवार साहेब पण म्हातारे आहेत. हे बारामती, हे मी बारामतीची नाही, मला अभिमान आहे पवार घराण्याचा. आज आपले पवार साहेब म्हातारे, हे समुद्र आहे, आमच्याकडे सुद्धा थोडीशी गंगा आली, गंगा. हा, मी जामखेड आणि कर्जत, हा, आमचा एकच वादन रोहित दादा आहे. धन्यवाद.
दमदारपणे महाराष्ट्रामध्ये निवडून आलेल्या खासदार सुप्रियाताई, आत्ता विधानसभेमध्ये पुन्हा एकदा तुतारी फुंकायला उभे असलेले युगेंद्र दादा, मंचावरच्या सर्व झुंजार आणि लढाऊ बहिणी आणि माझ्या समोर बसलेल्या सर्व आया बहिणींनो, तरुणी मैत्रिणींनो, सगळ्यांना जय भीम, जय संविधान. आज इथे मांडवामध्ये इंद्रधनुष्य आलंय. पाऊस पडला की इंद्रधनुष्य येतं, पण इथं नुसतं पावसाळी हवा झाली तरी इंद्रधनुष्य आलाय. एवढा रंग मांडव भर बघा, सगळे रंग इथं आलेले आहेत. आणि जेव्हा जेव्हा बाया येतात तेव्हा तेव्हा त्या वातावरण रंगीत करून टाकतात. त्या सगळ्या रंग आणलेल्या बहिणींना मनापासून अभिनंदन.